आपलं झालेलं आहे यूट्यूबचं पेमेंट. विषय हा आहे, यूट्यूबचं पेमेंट झालं त्याच्यामुळं आईला म्हटलं चल, तर आईला आपण काहीच केलं नाही, त्याच्यामुळं आई आईसाठी आज आपण एक छोटीशी का होईना वस्तू करणार आहे. त्याच्यासाठी आज आपण सगळेजण जालन्याला जातोय. ताई पण आहे, ताईच्या आवडीनं वैष्णवीच्या आवडीनं तिला करायचं आहे, त्याच्यामुळं थांबली होती ती. तर म्हटलं हे बघा कशी तुर्की चालत येते ताईसोबत, मस्त हाताला पकडून गाडी जर चालायची म्हटलं तर मस्त निघते. पमे काय करतो आप्या? आप्या काय करतो?
बांग्या बांग्या का
बांग्या घालायच्या आणि कोणत्या कलरच्या घालायच्या? तू काय लावायली सांग?
कुठं लावते लिपस्टिक सांग, कुठं लावते लिपस्टिक? कुठं? पावडर कुठं लावते? पावडर
काय करतो आप्या? आप्या काय करतो?
बांग्या बांग्या का
बांग्या घालायच्या आणि कोणत्या कलरच्या घालायच्या? कोणत्या कलरच्या?
गुलाबी.
गुलाबी कलरच्या. त्या मॅच नाही होणार ना तुझ्या ड्रेसला? ब्लॅक घाल ना, ब्लॅक ब्लॅक. हा कुठं चालला ए? तर गुड मॉर्निंग सगळ्यांना. हे बघा आईची तयारी बघून तर तुम्हाला वाटतच असेल हे कुठं तरी चालली आहे. हाय कर सगळ्यांना, हाय कर ना, हाय कर ना, प दे, प दे ना, हाय. कुठं चालली सांगतो त्यांना, कुठं चालली? जालन्याला. कुठं कुठं चालली तू सांग ना. ए दीदी कुठं चालली रे? जालन्याला गाडी चालली म्हणा.
आई
तर विषय आजचा असा आहे की आपण चाललोय जालन्याला आणि एक खुशखबर पण आहे. आपण म्हणजे आई पण इथे आहे. उतरायचं ठीक आहे. विषय असा आहे की आई येली, वैष्णवी येली, रोहिणीताई पण येली, दाद्या आणि सानवी, आपण चाललो एवढे जण जालन्याला. तर आपलं झालेलं आहे यूट्यूबचं पेमेंट. विषय हा आहे, यूट्यूबचं पेमेंट झालं त्याच्यामुळं आईला म्हटलं चल थोडंसं काहीतरी आपण करू, नाही का रे? काय करायचं तुला?
कानातले फुलं करायचे, तर बघू आपण, चला. कारण खूप दिवसाचं आपण तिला काही केलेलं नाही आहे, कारण वैष्णवीला केलं आहे, माझ्याकडं पण आहे, आईला नानाला पण केलं, पण आई राहिली होती, त्याच्यामुळं चला म्हटलं आज थोडंफार आईसाठी पण करू. तर हे बघा सगळे रेडी झालेले. आई तू कधी तयार होणार आहे?
मी आता तयार, आता डबे भरायला लागले ना.
नाही हो का? का ताई तुला करायचं काही?
तिला तिला चेंज करायची.
काय करायचं?
साखळी करायची, साखळी पायातले.
पायातल्या चेन. ए दीदी तुला काय घ्यायचं?
हा, नवा नवा.
काय नाव नाव डे किती घ्यायचे?
आणि हा हा कोण नवाच आहे?
ते बघा कसं कळायला लागलं आता, मागडासारखी फिरती इकडं तिकडं इकडं तिकडं. तर आरुषीला पण घ्यायचे चेन. आणि तर तुम्ही म्हणत असाल पेमेंट किती झालं पेमेंट किती झालं, तर तुम्हाला व्हिडिओच्या शेवटला नक्की सांगतोय. कारण आज आता आपण यांचं सगळं आटपलेलं आहे. साडेनऊ वाजून गेले, पावणे दहा वाजायले. यांना आटपायला थोडा वेळ लागतो, कारण सगळ्याचा स्वयंपाक करावा लागतो, सगळ्या गोष्टी करावं लागतात. आणि नाना आणि आजी घरी राहत आहे, कारण नाना येणार होते पण आजीमुळं आम्हाला नेता येत नाही नानाला.
इकडं जरशी
घरी एक कोणी ना कोणी पाहिजे.
काय घेतलं आता?
तेव्हा दाद्या कसा रडतोय.
हा.
तर हे बघा वैष्णवी तयारी झाली. तुला काही घ्यायचंय का?
मला
आ, हिला सानवीला?
तन्वीला नाही घ्यायचं.
तर ह्या दोघींना काही घ्यायचं नाही, पण आपण चाललोय जाणलेला, कारण आज आता आपण सोनाराच्या दुकानात जाणार आहे नॉर्मली, आणि डबल ड्रेस ग्रीस काही बघणार आहे. तर आणि विषय राहिला पेमेंटचा, तर पेमेंट आपल्याला झालंय बघा. आपण हे असा एक <laughs> फोन घेऊ शकतो प्रत्येक महिन्याला, एवढं आपलं पेमेंट येत आहे. आणि जे कोणी समजा यूट्यूबवर काम करतंय किंवा यूट्यूबवर व्हिडिओ टाकतंय त्यांनी आवर्जून व्हिडिओ टाका. कारण कसं आहे माहिती आहे का, एका दिवसात तर नाही होत, पण मी आता दोन चार महिने झाले ह्या क्षेत्रात आहे, त्याच्यामुळं हळूहळू हळूहळू पेमेंट येत आहे थोडंफार थोडंफार. आणि तुमचा सगळ्यांचा असाच सपोर्ट राहू द्या, कारण ह्या सपोर्टमुळं आपल्याला थोडंफार व्हिडिओ बनवायला प्रोत्साहन मिळतं आहे. कारण कमेंट छान करताय, व्हिडिओला लाईक करताय, सबस्क्राईब करताय, त्याच्यामुळं आपलं चॅनल सगळं व्यवस्थित चालू आहे. आणि एक कमेंट आली मला की दादा तुम्ही शॉर्ट व्हिडिओ टाकत जा, म्हणजे तुमचे लवकर दहा हजार होतील. ते टाकण्याचा प्रयत्न करतोय आणि प्रत्येक शॉर्ट व्हिडिओला चांगला सपोर्ट मिळतोय आपल्याला. त्या हिशोबानं आपण शॉर्ट व्हिडिओ टाकत असतो, जसा टाईम भेटेल तसा आपण व्हिडिओ बनवून टाकतच असतो. आणि एक विषय असा आहे की डबल एक कमेंट जास्त येत होती की ओम दादानी काय दिलं, ओम दादानी काय दिलंय, तर ते व्हिडिओ तुम्ही सांगितलं नाही. तसं तर कोणी काय दिलंय हे व्हिडिओ आपण म्हणजे नाव सांगितलेच नाही, कारण कोणी कोणी आपल्याला काय काय दिलंय याचं आपण नाव सांगितलेलं नाही आहे.
मला
पण तरी पण भरपूर कमेंट आहे की ओम दादानी काय दिलंय तुझ्या मुलीला, काय दिलंय. पण भरपूर कमेंट होतं, त्याच्यामुळं आपल्याला सांगावं लागलंय. आणि आज जालन्याला बघू थोडंफार पेमेंटमधून कसं आहे. आता पहिलं पेमेंट तर नाही म्हणता येणार, पण सगळ्यांना झालं आहे. आईला काहीच नाही केलं, आईनं पण कधी मागितलं नाही, कारण ती म्हणतो तुझ्या बायकोलाच कर काय करायचं ते. आणि नानाला एक अंगठी केली होती आपण, तर आईला आपण काहीच केलं नाही, त्याच्यामुळं आई आईसाठी आज आपण एक छोटीशी का होईना वस्तू करणार आहे. त्याच्यासाठी आज आपण सगळेजण जालन्याला जातोय. ताई पण आहे, ताईच्या आवडीनं वैष्णवीच्या आवडीनं तिला करायचं आहे, त्याच्यामुळं थांबली होती ती. तर म्हटलं चला की आईसाठी तरी काहीतरी करणं गरजेचंच आहे, कारण व्हिडिओ सांगायचं कारण हेच आहे की बाबा चला, कारण सगळ्यांना थोडं थोडं केलं ना सगळं व्यवस्थित राहतं आणि करणं गरजेचं आहे, कारण त्यांच्यामुळेच आपण हे दिवस बघतोय त्या हिशोबानं. आणि राहिला विषय आपला सपोर्टचा, सपोर्ट सगळेजण एकदम मस्त करताय. आईसाठी कमेंट चांगले करताय, वैष्णवीसाठी कमेंट चांगले करताय, सानवीसाठी कमेंट चांगले करताय. तर ह्या सपोर्टमुळं घरचे पण व्हिडिओ बनवायला कधी नाही म्हणत नाही. सगळेजण एकदम मजेशीर व्हिडिओ बनवतात. तरी वैष्णवीचं जास्त काही म्हणजे बोलणं होत नाही व्हिडिओमध्ये, तिला जास्त जमत नाही आहे, ती लांब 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 पळतीये. वैष्णवी, आव आवरलं का तुझं?
हो.
गावाशी निघायचे काय काय करायचे आज जालन्याला?
आत्याला कानातले करायचे,
डबल
डबल आरुषीला चेन करायची,
आरुषीला चेन, आईला कानातले करायचे.
कानातले दादूला केलं तर करू का हे बाळ्या काही बघू.
अच्छा, तर आज भरपूर खरेदी करायची आहे. ड्रेस ग्रेस घ्यायचे का?
ड्रेस आता आरुषीच राहिलं दादू.
मित्रांनो, हे व्हिडिओ गेला ना कमेंटमध्ये तर <laughs> नाही सांगता येणार, पण बघू वैष्णवीसाठी पण ड्रेस बघायचे आपल्याला. जर घेतले तर आज घेऊ, नाही तर नेक्स्ट टाईम तर नक्कीच घेणार आहे आपण. तर बघू आजचा हिशोब काय होतो काय नाही त्या हिशोबानं. नाही का रे, का घ्यायचे आजच?
हम्म. नाही बघू आता, टाइम भेटला तसा, पैसे असले तसे बघू.
हां, कारण आता हे नियोजन लावायचं आहे आपल्याला त्या हिशोबानं, कारण बड्डे बड्डेला बी नाही म्हटलं थोडंफार खर्च झाले आणि उरलेले,
आणि घेतले सध्याचे दोन तीन घेतले ना.
हां आणि ते उरलेले पैसे सानवीच्या खात्यावर आपण टाकलेले, त्याच्यामुळं काही विषय नाही आहे. आणि सगळं बड्डे बिड्डे सगळं व्यवस्थित झाला, घरातल्या घरातच होता. तो म्हणत असताना छोटा बड्डे थोडी असतो असा, पण आता आमच्या गल्लीतले तेवढे आहे, लेकरं आहेत, वहिनी तर सगळ्या असतात, त्याच्यामुळं एवढे जण दिसले. तसा घरातच ह्याच घरात केला होता नॉर्मल, नाही का रे?
हम्म, जागेचा प्रॉब्लेम असतो ना.
हां, जागेचा प्रॉब्लेम आणि तिला समजत पण नाही ना बड्डेचं काय, त्या हिशोबानं म्हणलं नॉर्मली करून टाकू.
हा.
तर सगळ्याच्या कमेंट चांगल्या आल्या, मस्त निर्णय घेतला असं तसं, आणि खात्यावर पैसे टाकले. हे मुद्दा मला आवर्जून सांगतो, नाही तर काय म्हणतात की बाबा टाकले असेल का नसेल, पण आपण तिच्या खात्यावर पैसे टाकून दिलेले.
तर चला आता आपण बाकीचा व्हिडिओ तुम्हाला समोरचा दाखवणारच आहे, आपण काय घेणार आहे काय नाही. तर तर तोपर्यंत व्हिडिओ पूर्ण बघत जा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर कमेंट हे तर कराच. आणि आईसाठी एक चांगली कमेंट करा, वैष्णवीसाठी एक चांगली कमेंट करा, ताईसाठी ताईनं व्हिडिओ सुरू करायला पाहिजे की नाही याच्यासाठी एक कमेंट करा. तिला पण आवड आहे पण तिला ती म्हणते मला जमतच नाही आहे, तरी तिचा सांगण्याचा प्रयत्न केला आपण तिला नाही का रे, ती गेली तिकडं बाहेर. तर चला भेटू आपण. हे बघा कशी तुर्की चालत येते ताईसोबत, मस्त हाताला पकडून गाडी जर चालायची म्हटलं तर मस्त निघते. पमे चटका बसन, चटका बसन. थांब.
ए बाप्पा बाजू
हो हा बच्चा येतं का? बच्चा येतं येतं कुठं? आत्याला घ्यायचं?
दादू बसतो का? दादू तुझ्याजवळ
दादूला कुठं बसवायचं?
शलक ना तू पप्पा काला. सरक सरक ग बाई.
आत्याला बचू दे ना.
छमू
इथं बच, इथं बच,
<laughs> तू बस, तू बस, तू बस तिथं बस ग.
तू बच, बस. दादाला बसू दे, ताईला बसू दे.
दादा बोल ते आते.
हा आत्याला बसू दे ना.